श्री Swami Samarth. हनुमान जयंतीनंतर या 6 राशींचे नशीब जोमात. सुख, समृद्धी, ऐश्वर, भौतिक सुखांचा कारक मानल्या जाणाऱ्या शुक्रग्रहाचे राशी परिवर्तन हनुमान जयंतीनंतर होणार आहे. 23 एप्रिलला हनुमान जयंती आहे. त्यानंतर 25 एप्रिल रोजी सकाळी 12:07 शुक्र मेष राशीत प्रवेश करेल. 19 मे रोजी सकाळी 8:51 ते मेष राशीत विराजमान असेल. मेष राशीत शुक्राच्या प्रवेशामुळे 6 राशीच्या लोकांना फायदा होण्याची दाट शक्यता आहे. मेष राशीतील शुक्र संक्रमणामुळे कोणत्या 6 राशींना लाभ होईल? चला तर मग बघूया. मेष रास, शुक्राचे संक्रमण तुमच्यासाठी शुभ राहील. अविवाहित लोकांचे विवाह लवकरच निश्चित होऊ शकतात. 25 एप्रिल ते 19 मे हा काळ प्रेमसंबंधासाठी अनुकूल राहील. रखडलेली कामे पूर्ण होतील. तुम्हाला काही सरकारी कामं मिळू शकतात. विवाहितांना पत्नीची मदत मिळू शकते. कर्क रास, शुक्राचे संक्रमण तुमच्यासाठी वरदान ठरू शकते. नोकरदार लोकांसाठी चांगले दिवस येऊ शकतात. तुम्हाला बढती मिळू शकते. तुमची कीर्ती वाढेल. व्यवसायातही प्रगती होण्याची शक्यता आहे. या काळात नवीन कार खरेदी करू शकता. नोकरी मिळविण्याचे किंवा परदेशात राहण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. सिंह रास, शुक्राच्या राशीतील बदलामुळे तुमच्या जीवनात यश मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या निर्णयांचा आदर केला जाईल आणि तुमची कीर्ती वाढेल. काही सरकारी कामं मिळवायचे असेल तर सर्वतोपरी प्रयत्न करा आणि संधी हातातून जाऊ देऊ नका. काळ अनुकूल आहे. उपासनेत तुम्हाला रस असेल. संततीकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. तूळ रास, शुक्राचे संक्रमण तुमच्यासाठी शुभ ठरू शकते. 25 एप्रिल ते 19 मे दरम्यान सरकारी नोकरीसाठी अर्ज करायचा असेल तर वेळ चांगली आहे. आपण इच्छित परिणाम प्राप्त करू शकता. शिक्षण आणि स्पर्धेशी संबंधित लोक यश मिळवतील. प्रयत्न करणे थांबवू नका. शुक्राच्या शुभ प्रभावामुळे विवाह निश्चित होऊ शकतो. धनुरास, शुक्राचे संक्रमण तुमच्यासाठी यश मिळवून देऊ शकते. शिक्षण आणि स्पर्धेशी संबंधित लोकांना काही मोठे यश मिळू शकते. प्रेमविवाहासाठी योग्य वेळ आहे. तुमची योजना यशस्वी होऊ शकते. नोकरदार लोकांचे त्यांच्या बॉसबरोबर चांगले संबंध असतील. ज्यांना नवीन काम सुरू करायचे आहे त्यांनी पुढे जावे. तुम्हाला यश मिळण्याची दाट शक्यता आहे. मकर रास, शुक्राच्या राशीतील बदलामुळे तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. 25 एप्रिल नंतर तुम्हाला मालमत्ता खरेदी करायची असेल किंवा नवीन कार घ्यायची असेल तर तुम्ही त्यात यशस्वी होऊ शकता. मालमत्तेशी संबंधित वादही संपुष्टात येऊ शकतात आणि तुम्हाला त्याचा फायदा होण्याची अपेक्षा आहे.
राजकारणाशी संबंधित लोकांसाठी हा काळ चांगला आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा आणि अशीच नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.